नमस्कार मित्रांनो, Shital Surwadeच्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप दिलसे स्वागत आहे बरं. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल अशी रेसिपी मी घेऊन आली, ते म्हणजे पालक पकोडे. हो मित्रांनो, जे हिरव्या भाज्या असतात ना, तर या भाज्यामध्ये ना पालक हा असा सुपर फूड आहे ना, तुम्हाला काय सांगू, यामध्ये ना भरपूर पोषक तत्व असते बरं. म्हणून डॉक्टर लोक आपल्याला सांगतात की पालेभाज्या तुम्ही खा बुवा, पालक खा, है ना. आपले जे आई वडील आपल्याला लहानपणी सांगत होते की बा पालेभाज्या खा असं, पण आपण लय नखरे करत जाऊ, है ना. हेच कंडिशन आता आपल्या लेकरासोबत होऊ राहिली. आपल्या लेकरं बी ना पालेभाज्या म्हणलं, पालक म्हणलं की त्याच्या तोंडावर असतात बारा. पण आपल्या लेकराच्या आहारातनी नेहमी हे पालक असणं गरजेचं आहे बरं, आहे ना. तर आपल्या लेकराच्या पोटात ना पालक कशी जाईन तर याचा विचार ना हा आपल्यालाच करावा लागते बरं. तर त्यासाठी ना हा स्पेशल व्हिडिओ आहे बरं. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमुळे ना तुमचे लेकरं असे हे पालक खातील ना, आणि त्याच्या एवढी पालक खाल्ल्यानं ना त्याच्या शरीरामध्ये जे आपले व्हिटॅमिन्स असतात, जे कॅल्शियम असतात, जे फायबर असतात, खूप काही प्रोटीननं भरपूर हे भरलेली हे पालक असते. तर हे जर तुम्ही पकोडे मुलांना खाऊ घातले ना तर एक नंबर हे पकोडे आवडीनं मुलं खातात बरं. तर त्यासाठी काय करावं लागतं, त्याच्या मनानं घ्यावं लागते, तशी तर पालक खातच नाहीत. तर अशा प्रकारे मुलाले तुम्ही पालक खाऊ घाला. तर त्यासाठी ना मी इथं मस्त पालक घेतली, पालक घेतली, पालक मस्त स्वच्छ धुवून काढली. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना हे जे याच्या दाड्या असतात ना, हे जास्त पेस्ट करायचे नाहीत बरं, ते बी मस्त बारीक चिरून घ्यायच्या. त्याच्यामध्ये बी खूप मस्त असं भरपूर प्रोटीन्स असते बरं, कॅल्शियम असते. तर मस्त हे पालक ना मस्त बारीक चिरून घ्यायची आणि ना पालकचेच भजे खाऊ घालायचे लेकराला ना, जबरदस्त लागतात आणि लेकरं बी आवडीनं खातात बरं, उड्या मारत मस्त टुन्नुक टुन्नुक उड्या मारत खातात. तर मस्त पालक ना अशी मस्त बारीक चिरून घ्यायची आहे ना. तर मित्रांनो आता काय करायचं, हे पालक ना एका भांड्यातनी मस्त काढून घेऊ आहे ना. आणि तर आता याच्यात ना मस्त दोन कांदे टाकू. कांदे ना मस्त आपल्याला मस्त असे लंबे लंबे कांदे मस्त असे स्लाइसनुसार एकदम बारीक असे कापून घ्यायचे आहेत. दोन कांदे घेतले मी, तुम्ही तीन बी घेऊ शकता है ना. तर हे कांदे घेतल्यानंतर हे कांदे ना मस्त आपल्याला असे खुले करून घ्यायचे आहेत, ताकी हे कांदे ना सगळ्या याच्यात समजा जेवढी पालक असते ना त्याला समजा सगळ्या असे घासा परत ते लागून जातात ते कांदे आहे ना. तर आता हा कांदा आपण या पालकमध्ये टाकून घ्यायचा. आता काय करायचं, तीन ते चार मस्त हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हे हिरव्याच मिरच्या आहेत बरं, पण ते थोड्याशा पिकल्या म्हणून ते थोड्याशा लाल दिसून राहिल्या आहे ना. तुम्ही चार घ्या, तुम्ही तीन घेऊ शकता तुमच्या चवीनुसार, तुम्ही किती तिखट खाता किती नाही. थोडासा कोथिंबीर घ्या हिरवागार मस्त, तो बी कचकच मस्त कापून घ्यायचा, तो बी मस्त टाकून द्यायचा. तर आता टाकायचे याच्यात मस्त मसाले आहे ना, नमक हळद वगैरे ते आपण टाकून घेऊ याच्यात आहे ना. तर आता काय करायचं मित्रांनो, याच्यामध्ये टाकू आपण पहिले बेसन आहे ना. तर थोडंसं बेसन जरी असलं ना तर ते हे पकोडे ना होऊन जातात बरं. तर इथं ना मी मस्त एक वाटी असं बेसन घेतलं. तुम्ही दोन वाटी घेऊ शकता. जेवढे मेंबर्स घरात असतात ना तुम्ही त्या हिशोबानं बेसन घेऊ शकता. तर आता काय करायचं, आता याच्यात मीठ टाकू चवीनुसार, हळद टाकू थोडीशी, एक चमच हळद टाकली, जिरं टाकलं एक चमच आणि ओवा घेतला मस्त हातावर असा क्रश करायचा ओवा, मस्त सोडून घ्यायचा ताकी याचा फ्लेवर ना एक नंबर येते जबरदस्त. तर तो बी मस्त ओवा टाकला. तुम्ही दोन चमच जरी ओवा टाकला ना तरी भन्नाट लागते बरं. आणि वरून ना मी मस्त दोन चमच मस्त तीळ टाकले. तीळ बी तुम्ही टाका, जबरदस्त लागते बरं, एक नंबर. तर तीळ टाकल्यानंतर ना याच्यात खाण्याचा सोडा टाकला. तर खाण्याचा सोडा टाकायची पद्धत काय असते माहिती आहे? धरला की टाकून नाही द्यायचा चमचभर, नाही, अशी चिमूट घ्यायची, फक्त असं चिमटीतनी येईल एवढाच हा सोडा आपल्याला भज्यामध्ये टाकायचा बरं. कधी बी तुम्ही लक्षात ठेवा, भजे जर तुम्ही बनवत असाल ना फक्त चिमूटभरच हा आपल्याला सोडा इथं टाकायचा आहे बरं, चम्मचभर नाही, नाहीतर तुमचे भजे ना वरून होतील एकदम क्रंची, पण अंदरून ना बेसन होऊन जाणार आहे, अंदरून तसेच कच्चे राहतात. त्यासाठी ना चिमूटभरच आपल्याला हा सोडा टाकावा लागते. तर आता पहिले ना बिना पाण्यानंच मी पूर्ण मिक्स करून घेतलं आणि आता ना थोडं थोडं पाणी टाकून मस्त मिक्स करून घ्यायची आहे पालक आहे ना. पाणी जास्त जास्त टाकायचं नाही बरं, नाही तर भदभद पाणी टाकून देसान मग होईन सगळं पतलं आहे बॅटर. तर आपल्याला जास्त बॅटर हे पतलं करायचं नाही. बघू शकता असं आपल्याला बॅटर ठेवावं लागते. तर आता ठेवू आपण मस्त कढई. तर आता काय करायचं ना, या बॅटरले ना थोडा वेळ दहा मिनिटासाठी थोडा रेस्ट करू द्यायचा आहे ना. तर मस्त रेस्ट करू द्यायचा दहा मिनिट. तर मित्रांनो या भाज्यामध्ये ना न्यूट्रिशन भरपूर असते बरं या पाल पालकमध्ये. तर आता काय केलं मी, गॅस केला ऑन, कढई ठेवून दिली, कढईत तेल दिलं ठेवून, तेल मस्त गरम होऊ द्यायचं. तर मित्रांनो शंभर ग्रॅम पालक जर तुम्ही रोज आहारात जर घेतली ना तर त्यामध्ये न्यूट्रिशन व्हॅल्यू किती असते माहिती आहे का? भरपूर न्यूट्रिशन व्हॅल्यू असते बरं. तर मित्रांनो यामध्ये ना प्रोटीन असते टू पॉईंट नाईन ग्रॅम आहे ना, आणि कॅलरीज असतात त्याच्यात ट्वेंटी थ्री, आणि पाणी असते नाईंटी वन टक्के पाणी असते, काच असते थ्री पॉईंट सिक्स ग्रॅम, साखर असते zero point four gram, fibre असतात two point two gram, fats आहे झिरो पॉईंट चार ग्रॅम, कॅल्शियम आहे थर्टी पॉईंट मिलीग्रॅम, आयर्न आहे zero point eighty one gram, magnesium आहे ट्वेंटी फोर मिलीग्रॅम. तर मित्रांनो एवढे सारे न्यूट्रिशन व्हॅल्यू या पालकमध्ये असते, तर त्यासाठी पालक हे खाणं लय गरजेचं आहे बरं. तर मित्रांनो पालकले ना हलक्यात घेऊ नका बरं, कारण पालक ना हा हिरवा पालक नसून ते आपल्या आरोग्याचा खजाना आहे बरं. एकदम खजाना काय कुबेर खजाना आहे पालक आहे ना. त्यासाठी म्हणतो की पालक ना नेहमी आहारात तुम्ही यूज करा पालक. तर मित्रांनो, यामध्ये ना व्हिटॅमिन ए, सी, के मुळे ना आपली जी इम्युनिटी पॉवर होते ना ते एकदम बूस्ट होते. जे आपले हड्डे असतात ना ते हड्ड्या ना एकदम मजबूत होतात बरं. त्यासाठी पालक ना रोज खा आणि आपल्या लेकराला बी खाऊ घाला. तर असे मस्त पकोडे जर कुरकुरीत केले ना तर मग काय लेकरं तर आवडीनं खातातच ना पालक. तर आता झाले आपले पकोडे मस्त कुरकुरीत, बघू शकता तुम्ही, तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल मित्रांनो पाहून. तर असेच मस्त पालक पकोडे तुम्ही खाऊ घाला मुलांले, आठवड्यातून का होईना पण तरी तुम्ही करत जा. आणि कारण ह्याच हाच उपाय आहे बरं की मुलाच्या पोटात मस्त पालक हे गेली पाहिजे. तर हा प्रकार एक नंबर आहे. तुम्ही पालकचे पराठे बी करू शकता, खूप काही आणखीन आहेत बरं रेसिपी तुम्ही करू शकता आणि ते आपल्या लेकराले खाऊ घालू शकता. तर असे मस्त कुरकुरीत मस्त क्रंची असे हे पालक पकोडे तयार झाले. हे आता तेलातून काढले, मी पहिली बॅच तेलातून काढली. आता काढू आपण सेकंड बॅच आहे ना. बघू शकता मित्रांनो किती सारी पालक मी इथं यूज केलेली आहे. फक्त थोडंसं बेसन घेतलं, फक्त एक वाटी आणि म्हणजे दोनशे ग्रॅम तरी हे पालक अशीन बरं. तर मित्रांनो मस्त टिश्यू पेपरवर हे आपण पालक पकोडे मस्त काढून घ्यायचे. आणखीन एक तुम्हाला आयडिया सांगतो आहे ना, तुम्हाला जर जास्त ऑइली जर खायचं नसेल तर काय करायचं माहिती आहे का, टिश्यू पेपर घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ना हे पालक पकोडे असे मस्त प्रेस करायचे, असे म्हणजे दाबून घ्यायचं, ताकी जे बी एक्स्ट्रा ऑइल आहे ना ते मस्त त्या टिश्यू पेपरला लागून जाते आणि तुम्ही ना एकदम मस्त हेल्दी असे पकोडे तुम्ही खाऊ शकता. तर आता ही दुसरी बॅच बी मी तेलातून काढली. तर बघू शकता मस्त हे फ्राय झाले, एक नंबर असे क्रंची मस्त असे फ्राय झाले.
तर मित्रांनो.
पालक ना अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर आहे बरं. पालक हार्टले स्ट्रॉंग करते, आपल्या स्किनले बी एकदम ग्लोईंग बनवते. तर त्यासाठी मैत्रिणींनो आपल्याला ना पालक ना हे नेहमी आपल्या आहारात असली पाहिजे, ताकी ना आपली जे स्किन आहे ना ते एक नंबर ग्लोईंग होईल आणि आपली ब्युटी ना एक नंबर बिलकुल कायम राहणार आहे ना. तर त्यासाठी आपल्या महिलासाठी तर तर हे वरदानच म्हणा लागेल, कारण की तिशीच्या नंतर ना आपली जे स्किन असते हे पुरी डॅमेज होते आणि एकदम लूज होते. तर त्यासाठी ना आपल्यासाठी पण नेहमी पालक हे आहारात असली पाहिजे. तर मित्रांनो मस्त हे पालक पकोडे बनवून रेडी झाले. तर तुम्ही बघू शकता क्रंची क्रिस्पी असे पालक पकोडे आपले बनवून तयार झाले. तर मित्रांनो तुमच्या बी तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही तुमच्या किचनमध्ये बनवू शकता आणि असेच बनवा बरं. जास्त प्रमाणात मस्त पालक घ्या आणि कमी प्रमाणात मस्त बेसन घ्या आणि मस्त असे पकोडे तुम्ही तयार करा. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक जरूर करा मित्रांनो, तुमच्या मित्रमैत्रिणी शेअर करा, शेजारा पाजाराला बी शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल ना चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर मित्रांनो कमेंट करायला विसरू नका ना, कमेंट करत जा. तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपी सोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर मित्रांनो बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.